मनःशांती. एकदा भगवान विष्णूंनी ठरवले की आज जो जे मागेल त्याला ते द्यायचे, सर्वांच्या इच्छा पूर्ण करायच्या. असं ठरवल्यावरती सर्व याचक ओळीत उभे राहून आपली वेळ आली की आपल्याला हवे ते मागून घेत होते. कुणी धन मागितले, कुणी संतान, तर कुणी स्वास्थ्य मागितले, तर कोणी वैभव मागत होते. भगवान विष्णू दोन्ही हातांनी भरभरून देत होते. लक्ष्मीने पाहिले की हळूहळू विष्णूंचे भांडार रिकामे होत चालले आहे. तेव्हा विष्णूचा हात धरत लक्ष्मी म्हणाली, अहो, अशा रीतीने देत राहिलात तर वैकुंठाचे सर्व वैभव काही क्षणातच नाहीसे होईल. मग आपण काय करायचे? स्मितहास्य चेहऱ्याने विष्णूंनी उत्तर दिले, लक्ष्मी, तू अजिबात चिंता करू नकोस. माझ्याजवळ अजून एक संपत्ती सुरक्षित आहे. ती मानव, गंधर्व, किन्नर यापैकी अजून कुणीच मागितलेली नाही. ती संपत्ती जोपर्यंत आपल्याजवळ आहे तोपर्यंत तू दुसरे काहीही द्यायला लागले तरी काळजी करू नकोस. लक्ष्मीने विचारले, सांगा बघू, कोणती अशी अजब गोष्ट आहे आपल्याजवळ? माझ्या तर काही लक्षात येत नाही. विष्णू म्हणाले, तिचं नाव आहे मनःशांती. जर मनःशांती नसेल तर विश्वातील सारी संपत्ती जरी माणसाला प्राप्त झाली तरी ती आपत्तीच ठरते. म्हणून मी मनःशांती सांभाळून ठेवली आहे. या कथेद्वारे भगवान विष्णूंनी जीवनातील सर्वात मोठे आणि खरे वैभव कोणते हे लक्ष्मीसह संपूर्ण जगाला समजावून सांगितले आहे. मनःशांती हे जीवनातील सर्वात मोठे आणि अंतिम लक्ष्य असायला हवे. ही अशी संपत्ती आहे जी तुम्ही इतरांना देऊ शकत नाही. ती तुम्हाला स्वतःच्या आतमध्येच शोधावी लागते. ज्याच्याकडे ही मनःशांती आहे तो राजा असो वा फकीर, तो जगातला सर्वात सुखी आणि समृद्ध व्यक्ती आहे.
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका हां.